नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असं झटपट अशी कारल्याची भाजी. तर इथं बघा, आपण पाव किलो ही कारली घेतलेली आहे. कारली आपण अशा पद्धतीने चिरून घेतली, जास्त पातळ नाही, तर अशा आपण ह्या गोल फोडी केलेल्या आहेत आणि हे पाण्यामध्ये मी ठेवलेले आहे त्याला. आता इथं आपल्याला साहित्य लागणार आहे. अर्धा चमचा हळद घेतली आपण इथं, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, एक चमचा इथं गरम मसाला लागणार आहे, एक ते दीड चमचा धना पावडर घेतली, अर्धा चमचा जिरं घेतलंय आपण इथं. आपल्याला लागणार आहे इथं शेंगदाण्याचा कूट, गूळ लागणार आहे आपल्याला, चिंच घेतली आपण इथं थोडी, फोडणीसाठी आपल्याला इथं हिंग लागणार आहे, आलं लसूण पेस्ट घेतली एक चमचा, कोथिंबीर घेतली आपण, एक ते दीड कांदा इथं मी चिरून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. सगळ्यात आधी आपण ही पाण्यातली कारली बाहेर काढूया. कारल्याला लावूया आपण मीठ. आता कारल्याला आपण इथं मीठ चोळून ह्याला एक पाच मिनिटं असंच ठेवूया. आता इथं पाच मिनिटं झालेत, कारल्याला आपल्या इथं पाणी सुटायला लागलेलं आहे. अजून जरा ह्याला जास्त असं चोळून घेऊया. कारल्याचं बी आपण तसंच ठेवलेलं आहे, कारण बी कवळं आहे, काही काहींना आवडत नाही, त्यांनी कारल्याचं बी काढून टाकलं तरी चालतं. जास्त प्रमाणात ह्याला बी नाही आहे, त्यामुळे मी इथं ठेवलेलं आहे ते. आता कारलं इथे आपण इथं पूर्ण असं नितळून घेऊया. चांगलं घट्ट असं कारलं पिळून आपण घेतोय, म्हणजे कारलं आपलं जास्त कडू वगैरे होणार नाहीये. पूर्ण कारल्यातलं आपण हे कडू पाणी इथे पिळून काढलेलं आहे, ते इथं बघू शकता तुम्ही. ते आपण पुन्हा या ताटामध्ये ओतून घेऊया. तर इथं आपण हळद टाकतोय, या अर्धा चमचा घेतली ती, धना पावडर, धना पावडर टाकलेली आहे, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. आपण ह्या कारल्यांना आपण मसाला लावून घेतलाय. मी इथं पांढरी कारली घेतली, कारण ही जरा कडू कमी असतात, त्यामुळे मला हीच कारली आवडतात. तर पूर्ण हा मसाला लावून घेतलाय कारल्यांना. कढईमध्ये टाकूया तेल. तर तेलाच्या दोन पळ्या आपण तेल टाकले, थोडं जास्त तेल इथं मी वापरणार आहे. त्यात टाकू आपण जिरं, हिंग, त्यातच आपण आलं लसूण पेस्ट टाकतोय आणि कांदा. चांगला असा लालसर आपण हा कांदा करून घेतो इथं. आपलं आपण टाकू ही कारली. अगदी झटपट होणारी रेसिपी छान आहे. आता कारला आपण तेलावर एक पाच मिनिटं जराशी छान असं परतून घेऊया आणि झाकण टाकू आपण याच्यावर. तर इथं आता इथं पाच मिनिटं झाले, कारला आपण उघडलेले आहे. थोडं जरा याला आपण तेलावर छान असं परतून घेतलंय. आता टाकू आपण याच्यामध्ये चिंच. चिंच मी आजच टाकते, भाजीमध्ये छान लागते खायला ही. टाकूया आपण गुळ. गुळ पावडर मी इथे वापरलेली आहे. पुन्हा एकदा याला हलवून घेऊ आपण. त्याने टाकू थोडासा आणि कोथिंबीर. कोथिंबीर अशी देठासहित आपण टाकलेली. कोथिंबीर आपण इथं देठासहित टाकलेली. बघू शकता तुम्ही, एकदम झटपट आपली ही कारल्याची भाजी किती सुंदर झालेली आहे. तर इथं बघू शकता आपली भाजी इथे किती छान झालेली आहे, मस्त. तर पाच मिनिटं झालेत, भाजी आपली बघून घेऊ आपण. तर बघू शकता आपली भाजी इथे छान शिजलेली आहे. कारलं पण आपलं चांगलं शिजले, तुकडे होत आहेत बघा. तर इथे बघू शकता पुन्हा एकदा आपण पाच मिनिटासाठी कारलं ठेवलं होतं. तर इथे तयार झालेलं आहे आपलं, छान असं शिजलंय. आता गॅस बंद करून टाकू आपण इथं.
तर मस्त अशी ही आंबट गोड आणि तिखट चवीची ही कारल्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. डब्यासाठी पण छान पदार्थ आहे हा. ज्यांना कुणा कुणाला कारलं जर आवडत नसेल तर ते हे कारलं आवडीने खातील अशी ही आंबट गोड भाजी आहे, अजिबात कडू होत नाही. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
मेघ.